पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
डॉक्टर अशोक माळी इंग्लिश मीडियम स्कूल व ज्युनियर कॉलेज यांच्या वतीने मतदान जनजागृती रॅलीचे आयोजन. सुभाषनगर वृत्त सविस्तर वृत्त असे की डॉक्टर अशोक माळी इंग्लिश मीडियम स्कूल व ज्युनियर कॉलेजच्या वतीने सुभाषनगर येथील परिसरामध्ये मतदान जनजागृती अभियान राबवत रॅली काढण्यात आली. यामध्ये ज्युनियर कॉलेजचे अकरावी व बारावीचे विद्यार्थी व विद्यार्थिनींनी सहभाग घेतला होता. राष्ट्राच्या प्रगतीमध्ये मतदान किती महत्त्वाचे आहे याचे महत्त्व जाणून देण्यासाठी विद्यार्थ्यांनी हातामध्ये वेगवेगळे जनजागृती फलक हातात घेऊन सुभाषनगर येथील परिसरामध्ये जनजागृती केली. मतदानाचा टक्का वाढवावा व मतदान जनजागृती व्हावी याकरिता सदरची रॅली काढण्यात आली होती. डॉक्टर अशोक माळी यांच्या मार्गदर्शनाखाली जनजागृती रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. विद्यार्थ्याला मार्गदर्शन म्हणून शिक्षिका रेणुका कबाडगे, समीक्षा चव्हाण, फरीन आष्टेकर यांनी आपले कर्तव्य बजावले. Dharmveer News, Vikrant Londhe, Subhashnagar, Miraj.
शाळेच्या वतीने डॉक्टर अशोक माळी इंग्लिश मीडियम स्कूल and junior college Malgaon यांच्या वतीने मतदान जागृती होण्यासाठी आमच्या शाळेने छोटासा उपक्रम राबवलेला आहे. आजच्या तरुण पिढीला सम सम समजायला हवं की मतदान करणे किती महत्त्वाचं आहे. तरुण पिढीला माहीत नाही, ते यापासून वंचित आहेत की मतदान कितपत फार लोक असं म्हणजे मतदानासाठी जात नाहीत ते बाहेर, म्हणजे काही गरजेचं नाही आहे असं त्यांना वाटतं, पण ते फार महत्त्वाचं आहे. आपल्या राष्ट्राला एक चांगला विकास होण्यासाठी मतदान फार गरजेचं आहे. हे त्यांच्या मनात ही जागृती करण्यासाठी आम्ही हा एक छोटासा उपक्रम राबवलेला आहोत. तर आज आमच्या कॉलेजच्या अकरावी बारावी सायन्सच्या विद्यार्थ्यांनी या उपक्रमामध्ये सहभाग घेतला आणि या सहभागासाठी आमच्या शाळेचे संस्थापक डॉक्टर अशोक माळी सर यांचे आम्हाला मोलाचे योगदान मिळाले, त्यासाठी धन्यवाद.
महिला या इकडे.